अशोका विजयादशमी आणि धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या सर्व भारतीयांना मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक नरेंद्र गायकवाड, रायगड जिल्हाध्यक्ष, Republican Party of India, Athawale.
ह्या जगामध्ये ठरला मानवतेचा शिल्पकार, ह्या जगामध्ये ठरला. भीमान कोटी कोटी काळजात बुद्ध.
पिंगोडे ग्रामपंचायत हद्दीतील मोकळ्या मैदानातून गुरे चोरून नेणाऱ्या चोरट्यांचा नागोठणे पोलिसांनी केवळ चारच दिवसात पर्दाफाश करत दोन आरोपींना अटक केली आहे. इनोव्हा कारमधून गुरांची चोरी करून पोबारा केलेल्या या प्रकरणात नागोठणे पोलिसांनी रसायनी पोलिसांच्या मदतीने तपासाची चक्रे वेगाने फिरवून आरोपींना जेरबंद केले आहे. ही घटना अठरा सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास घडली. इनोव्हा कारमधून आलेल्या अज्ञात चोरट्यांनी संगनमत करून गुरांना लबाडीने गाडीत भरले आणि रोहा बाजूकडे पळवून नेले. याबाबत गुरे मालकाच्या तक्रारीवरून नागोठणे पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल, अपर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे आणि रोहा उपविभागीय पोलीस अधिकारी प्रसाद गोकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली नागोठणे पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी यांनी तपासाची सूत्रे हातात घेतली. तांत्रिक आणि वैज्ञानिक पद्धतींचा वापर करून रसायनी पोलिसांच्या सहकार्याने आरोपींचा शोध घेण्यात आला. अखेर दिनांक बावीस सप्टेंबर रोजी पनवेल येथील कच्ची चाळ भागातून दोन आरोपींना अटक करण्यात यश आले. यामध्ये पापा इसा कच्ची वय वर्ष एकोणतीस, आलम अनिस शेख वय वर्ष सव्वीस, दोघेही राहणार अलमरवा बिल्डिंग, कच्ची चाळ, पनवेल. या आरोपींना न्यायालयात हजर केले असता सुरुवातीला सव्वीस सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. त्यानंतर पुन्हा न्यायालयात हजर केल्यावर दहा ऑक्टोबरपर्यंत न्यायालयीन कोठडी ठोठावली आहे. दरम्यान आरोपींकडून चोरीस गेलेला मुद्देमाल हस्तगत करण्यासाठी नागोठणे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली सखोल चौकशी सुरू असून तपास अजूनही वेगाने सुरू आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, पनवेल.